1000 वर्ष किंवा त्याहूनही अधिक काळापूर्वीची ही गोष्ट असावी. त्या काळी मानवाची प्रगती आजच्या तुलनेने खूपच कमी झाली होती. शास्त्रेही प्रगत नव्हती. तरी त्या कठीण वाटणाऱ्या सह्याद्रीतील पाषाणावर अत्यंत हळुवारपणे मोरपिसासम आपले कसबी हात फिरवून त्या पाषाणातून आजही टवटवीत आणि जिवंत वाटणाऱ्या या प्रचंड आणि विशाल शिल्पाची निर्मिती केली, ते काय केवळ एक चमत्कार म्हणून? आजही हे मंदिर शिल्प एक न सुटणारे कोडेच वाटते आणि तेच वास्तव आहे. नमस्कार मित्रांनो, मी वाटसरू मिलिंद भोसले तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत करतो ते थेट कर्नाटक आणि महाराष्ट्र यांच्या सीमावर्ती भागातून, तसेच कृष्णा नदीच्या तीरावर वसलेल्या एका शिवमंदिरातून. हे मंदिर आहे कोपेश्वराचं, अगदी बरोबर महादेवाचं हे मंदिर तुम्ही पाहिलं असेल. म्हणजे कसं ते एका मराठी मूवीमध्ये कट्यार काळजामध्ये घुसली या मूवीमध्ये जो स्वर्गमंडप दाखवलेला आहे तो याच मंदिरात आहे. म्हणजे खिद्रापूरमध्ये कोल्हापूरपासून 54 किलोमीटरच्या अंतरावर हे मंदिर वसलेलं आहे. हे मंदिर जमिनीच्या पातळीपासून 20 ते 30 फूट खाली असं का? म्हणजे मंदिराचं अधिष्ठान जमिनीपासून 30 फूट खाली का? नाही माहीत तुम्हाला, ते तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. दुसरं म्हणजे या मंदिरामध्ये 12 शिलालेख आहेत. एक नाही, दोन नाही, तब्बल 12 शिलालेख इथं आहेत, ते पण तुम्हाला मी दाखवणार आहे. आत्तापर्यंत तुम्ही शिल्पवैभव पाहिला असेल, पण त्या पाठीमागचं जे तत्त्वज्ञान आहे ते मी ह्या व्हिडिओमधून तुम्हाला आज दाखवणार आहे. तुम्ही हा व्हिडिओ अगदी मनापासून अगदी लक्ष देऊन पहा. मूर्ती वैभव आहे ते तर जगात प्रसिद्ध आहे, परंतु यामागं काही तत्त्वज्ञान आहे ते ज्ञात झालंय, ते तुम्हाला दाखवणार आहे. दुसरं म्हणजे याची उंची जमिनीपासून खाली का आहे ते पण तुम्हाला सांगणार आहे. अशी सगळी माहिती एकंदरीत या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, व्हिडिओ पूर्ण होईपर्यंत. काही मंदिरे ही अत्युच्च आध्यात्मिकता, शुद्ध सात्विकता, पराकोटीचे उच्च स्थापत्यशास्त्र आणि वैभव या सर्वांचेच अतिउंच शिखर गाठणारी असतात. अतिशय कठीण वाटणाऱ्या खगोलशास्त्रीय गणितांची प्रमेये सहजतेने सोडवून ती आपल्यासमोर मांडणारी ही मंदिरे या सर्व कलांचा एक आगळावेगळा महासंगम लेऊन डौलाने उभी आहेत.
धर्म, अध्यात्म, तत्त्वज्ञान आणि कला यांच्या अप्रतिम संगमातून आपल्या संपूर्ण सांस्कृतिक प्रगतीचा चढता आलेखच ही मंदिरे मांडतात, ह्यात मात्र शंका नाही. असेच पुरातन संदर्भ जपून आणि टिकून ठेवणारे महाराष्ट्रात कोल्हापूर जिल्ह्यात पूर्वेकडे एक गाव आहे, त्याचे नाव खिद्रापूर. काही वर्षापूर्वी हे मंदिरस्थान कोल्हापूर, सांगली जिल्हा आणि परिसरातील लोकांना माहिती नव्हते. परंतु अनेक कारणांनी या मंदिराची ख्याती खूप दूरवर पसरली आणि आज स्थितीला मंदिर पाहण्यासाठी पर्यटकांची अक्षरशः रांग लागते. भूतपूर्व कोल्हापूर संस्थानात समाविष्ट असलेले शिरोळ तालुक्यातील हे अगदी पूर्वेकडील महाराष्ट्रातील सीमावर्ती गाव. भाषावार प्रांतरचनेनंतर ते महाराष्ट्रात आहे. हे गाव कृष्णा नदीकाठी वसलेले आहे. गावच्या तिन्ही दिशांना नदीचा वेढा आहे. मंदिराचे मुख्य स्थान अगदी नदीपात्रातच आहे. या अर्धवर्तुळाकार अर्धचंद्राकृती आकारानंतर ही नदी कर्नाटक राज्यात प्रवेश करते. या खिद्रापूर गावची लोकसंख्या सुमारे 3000 आहे. गावात मराठी आणि कानडी या संमिश्र भाषा चालतात. गावाच्या वायव्य दिशेला जुगुळ, आग्नेय दिशेला शहापूर आणि पूर्वेला शिरगुप्पी ही कर्नाटकातील गावे आहेत. या गावांना ऐतिहासिक आणि पौराणिक संदर्भ आहेत. भारतातील अनेक प्राचीन मंदिरांमध्ये खगोलशास्त्रीय, वास्तुशास्त्रीय अशी अनेक न सुटलेली गणिते आहेत. पुराणकथांच्या पाऊलखुणा देखील आहेत. यातील काही गणितांची आणि कोड्यांची उकल झालेली आहे आणि ती होतच राहणार आहे. खिद्रापूरचे श्री कोपेश्वर मंदिर देखील याला अपवाद नाही. सूर्यकिरणोत्सव, कार्तिक पौर्णिमेला होणारा स्वर्गमंडपातील चंद्रोत्सव यापूर्वी होत असे. आता हे नव्या स्वरूपात पुढे येत आहे. ही बाब खूपच कौतुकास्पद आहे. चिंचेच्या पानावरी देऊळ बांधिले, आधी कळस मग पाया रे. हे मंदिर उभारण्याचे तंत्रज्ञान असलेल्या औरंगाबाद येथील कैलासशिल्प लेण्यांची जगभर ख्याती आहे. हे शिल्प घडवले, खोदले, कोरले ते एका महाकाय अखंड अशा शिलाखंडातून. त्या शिलाखंडावर शेकडो कारागीर आले. ते त्या शिलाखंडावर विसावले, अविश्रांत खपले, राबले आणि शिल्पनिर्मितीचे कौशल्य पणाला लावून ते त्या विशाल शिल्पाची निर्मिती केली. श्री कोपेश्वर देवालयाची परिस्थिती अगदी उलटी आहे.
हे देवालय कृष्णा नदीच्या अगदी पात्रातच आहे. या देवालयाच्या आजूबाजूला 50 मैलाच्या परिसरात कुठेही काळ्या दगडाची खाण नाही. हे देवालय निर्मिले गेले ते दूरवरून कुठेतरी असलेल्या खाणीतूनच. तेथे त्यांनी शिलाखंड पारखले, ते तुकडे तेथेच घडवले आणि मैलोन मैले वाहून आणले. मग मंदिराच्या जागेवर नियोजनबद्ध रीतीने ते अवजड तुकडे योग्य त्या स्थळी जोडून मंदिर उभारले. अगदी नेमके सांगायचे झाले तर 809 वर्षापूर्वी महाराजा शिंगणदेवांनी मंदिराभोवती चौफेर तटबंदी उभारली. या तटबंदीच्या बाहेरच्या भागामध्ये गावची लोकवस्ती विखुरलेली आहे. मंदिराच्या अधिष्ठान भागावर उभे राहून गाववस्तीकडे सभोवर नजर फिरवली तर एक गोष्ट लक्षात येते की मंदिर खूप खोलात किंवा गाव खूप उंचीवर आहे. असं का? याचे प्रमुख कारण म्हणजे मंदिर उभारणी करताना वापरलेला मातीचा भराव, उतरण चढण. उभारणी करत असताना मंदिराचा भाग अथवा टप्पे पूर्णपणे अपेक्षित उंचीवर पोचवत असताना भराव घालत आणि नंतर हा भराव बाजूला सारून मंदिर खुले केले गेले. नंतर याच मातीच्या भरावावर गाव वसला. भूकंप आदी कारणामुळे हे मंदिर खचलेले नाही. भूमिपृष्ठावरून उत्तर दरवाजाने मंदिराच्या बाहेर पडल्यास 8-10 पायऱ्या वर चढायला लागतात, मग गाववस्तीचा समतल रस्ता येतो. गर्भगृहात जाण्यापूर्वी मंदिराच्या अंगोपांगावर बाह्य भिंतींवर ज्या मूर्ती आहेत, ज्या देवता आहेत, त्यांची पूजा आधी करावी, म्हणजे बहिर्देव पूजन करावे आणि मग मंदिरात प्रवेश करावा. या भूमिज मंदिराचे एकूण 3 थर आहेत. गजथर हा खालचा थर, त्यानंतर त्याच्या वरील भागात दिसतो तो मनुष्य थर आणि त्यानंतर दिसणारा पट्टा हा मनुष्य थराचाच एक वेगळा भाग आहे. गजथर हा मंदिराच्या अधिष्ठान या भागावर आहे. काही वर्षापूर्वी या गजथराचा बराचसा भाग हा मातीखाली दबलेला होता, त्यानंतर तो खुला केला आहे. मंदिराचे अधिष्ठान म्हणजे प्लिंथ, याचा वरचा भाग म्हणजे गजथर होय. हे मंदिर त्याच्या आतील भागात जेवढे देखणे आणि सुंदर आहे त्यापेक्षा कितीतरी पटीनं अधिक समृद्ध हा मंदिराचा बाह्य भाग आहे. देवदेवतांच्या विविध रूपातील सुंदर मूर्ती शिल्पे, मानवी शिल्पे या मंदिराच्या मनुष्य थराच्या भागात कोरण्यात आलेले आहेत.
अधिष्ठानाच्या तीनही दिशांना केंद्रस्थानी गजथरामध्ये श्री शंकर आणि श्री पार्वती हे आपल्या वाहनावर म्हणजे नंदीवर आरूढ आहेत. या गजथराचे एक आगळेवेगळे वैशिष्ट्य म्हणजे या थरातील एकही हत्ती दुसऱ्या हत्तीसारखा नाही. प्रत्येक हत्तीचा पदन्यास न्यारा, त्याच्या सोंडेचे वळण वेगळे. अगदी अंगावर धावून आक्रमक होणारी हत्तीची पावले, पावलांचा न्यास आणि सोंडेचे वळण प्रत्येक हत्तीमध्ये वेगळेच. आपली देहबोली व्यक्त करणारा हत्ती क्वचितच भारताच्या कोणत्याही मंदिरामध्ये पाहण्यात आला असेल. यापेक्षा हत्तीची देहबोली वाचून ती दगडातून प्रदर्शित करणारे कलावंतांचे समूह किती श्रेष्ठ असतील. हत्तींना अलंकारांनी कसे सजवावे हे ह्या कलाकृतीतून शिकावे, या शिल्पावरून शिकावे. त्या काळी हत्तींना कसे सजवले मढवले जात होते ते देखील येथे पाहावे. प्रत्येक हत्ती त्याच्या गळ्यात, त्याच्या पायात आणि त्याच्या पाठीवर किती तो साज आणि किती तो शृंगार असेच म्हणावे लागेल इतकी ही ती सजावट. मनुष्य थराचा भाग अनेक मनुष्य शिल्पाकृतीने पूर्णपणे नटलेला आहे. यातील मानवी मूर्ती विविध प्रकारच्या आहेत. देवदेवतांच्या मूर्तीमध्ये प्रामुख्याने महागणपती, महासरस्वती, महिषासुरमर्दिनी, गंगा पार्वतीसह श्री शंकर, भूमाता देवता आणि लक्ष्मी मातेसह भगवान विष्णू, मनुष्यमूर्तीमध्ये सुरसुंदरी, पुत्रवल्लभा, दर्पणा, नर्तकी, पत्रलेखिका, आलसा इत्यादी मूर्ती पाहायला मिळतात. दक्षिणाभिमुख श्री महागणेशाची मूर्ती मंदिराच्या मनुष्यथराच्या पट्ट्यात बरोबर दक्षिण दिशेला आहे. दक्षिण दिशेला मुख आणि आसनस्थ अशा महागणपतीचे शिल्प तसे विरळच. अन्य कोणत्याही नावाजलेल्या शिल्पात अशी रचना कदाचित नसेलही. श्री कोपेश्वर देवालयातील या महागणेशाच्या या दक्षिणाभिमुख आसनस्थ भव्य मूर्तीने सर्वसामान्यपणे निषिद्ध मानली जाणारी यमदिशा म्हणजेच दक्षिण दिशा या महागणपतीच्या आसनस्थ उपस्थितीने परमपवित्र केलेली आहे. यामुळे श्री कोपेश्वर मंदिर वास्तू आणि त्याच्या परिसरातील सर्व वास्तूंच्या दोषांचं निर्मूलन या महागणपतीच्या अधिष्ठानामुळे झाले आहे. मंदिराच्या पूर्वेच्या प्रवेशद्वारामधून मंदिरात प्रवेश करून नगारखान्याच्या घुमटीमधून बाहेर पडल्यानंतर सकृतदर्शनी जो भाग नजरेस येतो तो स्वर्गमंडपाचा पूर्व भाग आहे. याला मंदिराच्या परिभाषेत मुखमंडप असे देखील म्हणतात. स्वर्गमंडप म्हणजे या मंदिराच्या दगडी शिल्पकलेतील एक अप्रतिम आगळा आणि वेगळा नमुना आहे. हा स्वर्गमंडप 36 फूट व्यासाचा आहे.
स्वर्गमंडपातील खांबांची रचना ही भिन्न उंचीच्या वेगवेगळ्या दोन स्तरावर केलेली आहे. पहिल्या स्तरावर आपल्याला पायाखालील भव्य बिनचूक गोलाकार अखंड फरशीच्या सभोवताली एकूण 12 खांब आहेत. त्यानंतर दुसऱ्या स्तरावर म्हणजे दगडी गोलाकार फरशीच्या केंद्रस्थानापासून साधारण 4 ते 5 फूट उंचीच्या चौथऱ्यावर चौफेर असे एकूण 36 खांब आहेत. 14 फूट व्यास असणारी एक संघ अखंड दगडी फरशीच्याच मापाचे एक मोठे गवाक्ष आपल्या डोक्यावर दिसते. या गवाक्षातून फरशीच्या केंद्रस्थानी थांबून वर नजर टाकली तर आपणास थेट निळाशार आकाशाचे दर्शन होते. खालच्या ह्या गोलाकार फरशीच्या सभोवताली असणारे 12 खांब या मंदिरातील सर्वात उंच खांबाच्या गटामध्ये मोडतात. या खांबांच्या अंतिम भागी म्हणजे त्या खांबांच्या माथ्यावर मेघडंबरीच्या आकाराची देव्हाऱ्यासमान एक बैठक तयार केलेली आहे. बैठकीमध्ये देवदेवता स्थापित आहेत. हे सर्व खांब त्याच्या तळापासून ते माथ्यापर्यंत चौरस गोलाकार आकाराचे बारीक बारीक कोरीव शिल्पकामाचे पानाफुलांची नक्षी आदींनी सजवलेले आहेत. या 12 खांबांनी संपूर्ण स्वर्गमंडपाचा मुख्य भार पेललेला असून त्या खांबांच्या अग्रभागी म्हणजेच देव्हाऱ्यात स्थापित केलेल्या अष्टदिक्पालांच्या मूर्ती हे या स्वर्गमंडपाचे एक ठळक वैशिष्ट्य आहे. दिक म्हणजे दिशा आणि पाल म्हणजे त्या दिशेची रक्षक देवता. त्यानुसार पूर्व दिशेला इंद्रदेव आपल्या पत्नीसह वाहन हत्तीवर आरूढ आहेत. आग्नेय दिशेला अग्निदेवता आपल्या स्वाहा या पत्नीसह मेंढ्यावर आरूढ आहेत. दक्षिण दिशेस यम ही यमाची दिशा, यम देवता आपल्या धुमोर्णा ह्या आपल्या पत्नीसह रेडा वाहनावर आरूढ आहेत. नैऋत्य दिशेला निवृत्ती देवता, त्याचे वाहन प्रेत, त्यावर ते आरूढ आहेत. पश्चिम दिशेस पर्जन्याची देवता म्हणजे वरुणदेव हे आपल्या पत्नीसह त्यांच्या आवडत्या मकर वाहनावर आरूढ आहेत. वायव्य दिशेस वायुदेवता म्हणजे वारा शशकारूढ शिवा असून पाठीशी त्यांची पत्नी आहे. उत्तरेकडील खांबावर कुबेर म्हणजे धनाची देवता आपल्या पत्नी वृद्धीसह अश्वारूढ आहेत. ईशान्य दिशेस ईश म्हणजे शिवाचे स्वरूप आहे. बाजूला नंदी बसलेला आहे. ईशाच्या मागे त्याची पत्नी दोन्ही हातांनी फळे धरून बसलेली आहे. स्वर्गमंडप हा सर्वार्थाने स्वर्गमंडप आहे. हा स्वर्गमंडप म्हणजे एक रंगशाळा सुद्धा आहे. श्री कोपेश्वराच्या रंगभोग, अंगभोग, परिमलभोग आणि नित्यपूजा अर्चना इत्यादी विविध सेवा देवास समर्पण करण्याची निरंतर व्यवस्था राजा शिंगणदेव यांनी केली होती, असा उल्लेख मंदिराच्या मुख्य शिलालेखामध्ये आपल्याला आढळतो. या सेवांपैकी देवासमोर सादर करायच्या नृत्य, गायन, वादन आदी सेवा सादर करण्याची कायमस्वरूपी जागा म्हणजे रंगशाळा अर्थात रंगशिळा.
त्या काळी बाहेरून येणाऱ्या पाहुण्या कलाकारांसाठी आपली कला सादर करण्याची ही मुख्य जागा. मंडपातील थोड्या उंचीवर लहान दगडी खांबाच्या चौफेर असणारा चौथरा म्हणजे प्रेक्षक गॅलरी. या प्रेक्षक गॅलरीच्या तीन दिशांना मुक्त प्रवेशद्वार आहे. कला सादर करण्यासाठी कलाकारांना समूहाचे जाणे येणे येथून होत असावे. स्वर्गमंडपातून देवालयाच्या पश्चिम दिशेकडे गर्भगृहाच्या दिशेने पुढे गेल्यानंतर कोरीव कामाने ओतप्रोत भरलेले एक दगडी भव्य चौकट दिसते. या चौकटीच्या दोन्ही दिशांना द्वारपाल, गंगा, यमुना यांची सुंदर रचना कोरलेली आहे. चौकटीच्या ललाटभागी गजलक्ष्मीची मूर्ती कोरलेली आहे. चौकटीच्या समोर कलात्मकतेने दगडी शिल्पातूनच रांगोळी कोरलेली आहे. या दगडी रांगोळीला चंद्रशिळा असे म्हणतात. चंद्रशिला म्हणजे दगडी कोरीव रांगोळ्यातून पाने, फुले, कमळ पुष्प, कमल कालिका यांचे नैसर्गिक आकार, त्यांची लय आणि वलय या सर्वच नक्षींची चकाकी, झळाळी, गुळगुळीतपणा, त्यावर हात फिरवून पाहिल्यास आपल्यास जाणवणारा तो मोरपिसाचा स्पर्श खरंच अलौकिक असे आहे. या उंबरठ्यावर जुगळून मुगती गोपाळून शिंदय असा त्रोटक मजकूर कोरलेला आहे. याचा कुठेही संदर्भ नाही. यानंतर येतो तो देवालयाचा सभामंडप. हा मंडप 50 फूट बाय 50 फूट अशा चौकोनी आकाराचा आहे. हा मंडप विस्तीर्ण आणि भव्य आहे. एवढा भव्य आणि मोठा मंडप महाराष्ट्रातल्या कोणत्याही देवालयात नाही. या मंडपाच्या मध्यभागी रंगशिळा आहे. तिच्या भोवती 12 स्तंभ असून त्यापेक्षा उंचीने अधिक 20 स्तंभांनी या रंगशाळेभोवती फेर धरलेला आहे. त्यामुळे या मंडपाची विभागणी मध्यभाग आणि त्या सभोवतालचा दुसरा भाग अशा दोन भागात होते. हा सर्वात मोठा मंडप असून या मंडपात हवा आणि उजेड याची कमतरता अजिबात जाणवत नाही. याचे मुख्य कारण म्हणजे देवालयाची उभारणी करणाऱ्या कारागिरांचे सुयोग्य नियोजन. मंडपाच्या तिन्ही दिशांना वायू विजनासाठी दगडातून कोरून साकारलेल्या दगडी सुबक सुंदर जाळीदार 6 खिडक्या आहेत. त्याला जालवातायन असे म्हणतात. या खिडक्यांमुळे मंदिरातील वातावरण सर्व ऋतूमध्ये सदा सर्व काळ संतुलित असते. वैशाख महिन्याच्या कडक उन्हाळ्यात थंडगार असते, तर डिसेंबर महिन्याच्या कडाक्याच्या थंडीत तितकेच उबदार. हे या सभामंडपाचे वैशिष्ट्य आहे. केंद्रस्थानातून वर पाहिल्यावर असे दिसते की मंडपाच्या माथ्यावर मेघडंबरीच्या आकाराची रचना असून माथ्यावर झुंबराची रचना आहे. 20 खांबावरील माथ्यावर समतल दगडी तोळ्यांनी छताचा भार पेललेला आहे.
भला मोठा विस्तीर्ण असा सभामंडप आणि गर्भगृह यांना जोडणारा हा कक्ष म्हणजे अंतराळ. याची लांबी रुंदी समान आहे. ती साधारण 20 फूट असेल. या कक्षाला खांब नाहीत. मोठमोठ्या शिलाखंडाच्या कातीव भिंती आणि त्या भिंतीवरच खोदलेल्या आपादमस्तक सालंकृत आणि तनुरसाची नुसती उधळण करणाऱ्या नवयुवती आहेत. मूर्ती अल्पशा भग्न झालेल्या आहेत. तथापि उर्वरित भागातूनही त्या मूर्तीमधील जिवंतपणा, शिल्पवैभव, कलावैभव आणि कारागिरांचं कौशल्य लपून राहत नाही. गर्भगृहात प्रवेश करताक्षणी प्रथम दर्शन होते ते एका उभ्या आणि स्वयंभूलिंगाचे. त्यानंतर आपण उत्तरमुखी उभे राहून पाहिल्यानंतर आपणास दोन लिंगाचे पूर्ण दर्शन होते. त्यातील एक लिंग म्हणजे श्री शंकराचे शिवलिंग आणि दुसरे भगवान श्री विष्णूचे स्वयंभूलिंग आहे. श्री शंकराच्या देवळात आणि ते देखील केंद्रस्थानी गाभाऱ्यात अशा दोन लिंगाचे एकत्रित दर्शन होणे हे सामान्य दृश्य नसते. शिव आणि विष्णू एकत्र असणारी काही अत्यल्पच मंदिरे महाराष्ट्रात आहेत. त्यापैकी एक श्री कोपेश्वर मंदिराचे गर्भगृह आहे. स्वयंभू लिंगरूप हे भगवान श्री विष्णूचे आहे. यालाच धोपेश्वर असे म्हणतात. पार्वतीच्या याज्ञ आहुतीनंतर क्रोधित झालेले श्री भगवान शंकर तांडव नृत्य करण्याच्या स्थितीला आले. या कारणाने पृथ्वीमंडल दोलायमान होण्यापासून आणि श्री शंकरांना तांडव नृत्यापासून भगवान श्री विष्णूंनी रोखले, थांबवले, शांत केले, म्हणून ते धोपेश्वरही आहेत. हे श्री विष्णूंचे स्वयंभूलिंग आहे. हे मंदिर कोणी बांधले, कधी बांधले याचे संदर्भ आजही उपलब्ध नाहीत. कोपेश्वर मंदिराच्या वेगवेगळ्या ठिकाणी एकूण 12 शिलालेख आहेत. त्यातील देवालयाच्या दक्षिण द्वाराबाहेर डाव्या बाजूला मुख्य शिलालेख आहे. हा पूर्ण आणि स्पष्ट असा देवनागरी लिपीतील केलेला मोठा शिलालेख आहे. देवालयाच्या पूर्व उंबरठ्यावर, पश्चिमेच्या बाह्य भिंतीवर आणि अन्यत्र जागोजागी छोट्या छोट्या शिलालेख पट्ट्या आहेत. त्याची भाषा कन्नड आहे. परंतु प्रमुख शिलालेखासह सर्व छोट्या मोठ्या शिलालेखांचे शोध, वाचन आणि त्याचे भाषांतर वेळोवेळी झालेले आहे. नमः तुय्य शिखरचुंबी चंद्रचामर चारवे त्रैलोक्य नगर आरंभ मूलस्तंभाय शांभवे. याचा अर्थ अतिउंच शिरोमणी स्पर्शणाऱ्या चंद्रकोरीच्या चामरामुळे सुंदर दिसणाऱ्या त्रिभुवनरूपी नगराच्या निर्मितीचा मूलस्तंभ अशा श्री शंकराला नमस्कार असो.
अजून एका शिलालेखाचा मराठी अनुवाद आपण पाहूया. तो असा: तीनही जगांना अर्थात स्वर्ग, पृथ्वी, पाताळ आपल्या अभिनवपणामुळे नेहमी आनंद देणारा धर्म श्री कोपेश्वर देवाच्या परिसरात सुस्थिर होवो, वृद्धिंगत होवो. स्वतः तेजस्वी असे हे स्थान वैभवशाली, बुद्धिमान, महाबलशाली, चतुर, दीर्घायुष्य महापुरुष अर्थात राजा सिंगनदेव यांची प्राप्ती पुष्कळ काळाने झाल्याने अधिकच ऊर्जित अवस्थेला आले आहे. श्री कोपेश्वर मंदिरातील हा मोठा शिलालेख खूप महत्त्वाचा आहे. या देवालयाचा जीर्णोद्धार करणारा राजा सिंगनदेव यांनी त्यांचे हे राजपत्र म्हणजेच शासनपत्र जारी केलेले आहे. राजा सिंगनदेवांनी हे मंदिर बांधलेले नाही, परंतु जीर्णोद्धारानंतर त्या मंदिराची व्यवस्था कशी असावी याचा त्यांनी शासन आदेश या शिलालेखातून स्थापित केलेला आहे. केवळ शिल्पसौंदर्य या देवालयाच्या पैलूवरच आजही सर्व पर्यटकांचे लक्ष केंद्रित असते, परंतु या देवालयाच्या पौराणिक, धार्मिक आणि सांस्कृतिक पैलू देखील उजेडात यावा, योग्य त्या माहितीसह अधिकाधिक पर्यटकांनी हा पैलू देखील समजून घ्यावा, हा हेतू मनात ठेवून मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. माझे हे व्हिडिओ पुष्प श्री कोपेश्वर आणि श्री धोपेश्वर यांच्या चरणी विनम्रपणे समर्पित करीत आहे. मित्रांनो, मला 100% खात्री आहे की तुम्हाला हा शिल्पजडित व्हिडिओ नक्की आवडला असेल. तुमच्या ज्ञानामध्ये मी जरी थोडीफार भर टाकली तरी मला या व्हिडिओचं यश मिळण्यासारखं आहे. मला खात्री आहे आणि आनंद पण आहे की तुम्हाला मी ही माहिती तुमच्यापर्यंत पोचवू शकलो. मित्रांनो, वायदा करतो की लवकरात लवकर पुन्हा भेटूया अशा नवीन ठिकाणी, नवीन आनंदासोबत आणि नवीन ज्ञानासोबत. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.